साल दोन हजार बावीस I P एलमध्ये दोन नवीन संघांची वर्णी लागली होती. एक लखनौ सुपर जायंट आणि दुसरा गुजरात टायटन. याच हंगामात हार्दिक पांड्याने मुंबई इंडियन्सला टाटा बाय बाय करत गुजरात टायटनच्या कर्णधार पदाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली होती. याच हंगामात हार्दिक पांड्या गुजरात टायटनला अंतिम सामन्यापर्यंत घेऊन गेला. राजस्थान रॉयल्सचा अकरा चेंडू आणि सात गडी राखून दमदार पराभव करून I P एलच्या चषकावर गुजरात टायटनचे नाव कोरले. याच सामन्यात तीन विकेट घेऊन आणि चौतीस धावा करून प्लेअर ऑफ the मॅचचा मानकरी ठरला हार्दिक पांड्याच. दोन हजार तेवीसच्या हंगामात सुद्धा पांड्या गुजरात टायटनला फायनलपर्यंत घेऊन गेला. दमदार गोलंदाजी आणि स्फोटक फलंदाजीच्या जोरावर हार्दिक भारतीय संघाचा एक महत्त्वाचा अष्टपैलू खेळाडू म्हणून गणला जाऊ लागला होता. परंतु त्याच्या गुजरात टायटनला दोन वेळा फायनलपर्यंत घेऊन जाण्याच्या नेतृत्व शैलीमुळे भविष्यातील भारतीय Cricket संघाचा कर्णधार म्हणून हार्दिकची चर्चा सुरू झाली. रोहित नंतर कोण तर हार्दिक पांड्याच. नुकत्याच झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्येही पांड्याचे योगदान अतिशय महत्त्वाचे होते. पण यानंतर असं झालं तरी काय की ज्यामुळे हार्दिक पांड्याला आपलं उपकर्णधार पद सुद्धा गमवावं लागलं, यावर आज चर्चा करूयात. तर या सगळ्याची सुरुवात होते वर्ल्ड कप दोन हजार तेवीस पासून. दोन हजार तेवीसच्या एक दिवसीय वर्ल्ड कपमध्ये दुखापत झाल्यामुळे हार्दिक पांड्या वर्ल्ड कपच्या बाहेर पडला. यानंतर आश्चर्यकारक पद्धतीने गुजरात टायटनला सोडून हार्दिक मुंबई इंडियन्सचा कर्णधार झाला. रोहितला वगळून मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिकला करणं हे मुंबई इंडियन्स आणि रोहित शर्माच्या चाहत्यांना सुद्धा आवडलं नाही. मागील दोन हंगामात यशस्वी ठरलेला कर्णधार हार्दिक पांड्या या हंगामात मात्र आपल्या कर्णधार पदाची छाप पाडू शकला नाही. चौदा सामन्यात हार्दिकच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सला केवळ चारच सामने जिंकता आले. यामुळे मुंबई इंडियन्स दहा संघांच्या गुणतालिकेत शेवटच्या क्रमांकावर ढकलली गेली. I P L दोन हजार चोवीसच्या खराब कामगिरीनंतर फिटनेस आणि निर्णय क्षमता यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यानंतरही अष्टपैलू हार्दिक पांड्या याने टी ट्वेंटी विश्वचषकात शानदार कामगिरी केली. भारताच्या जेतेपदात त्याचे मोठे योगदान होते. जेतेपदानंतर कर्णधार रोहित शर्मा याने या प्रकारातून निवृत्ती जाहीर केली तेव्हा उपकर्णधार पदाची जबाबदारी निभावणाऱ्या हार्दिककडे ही जबाबदारी सोपवली जाईल असं सहज वाटत होतं. पण श्रीलंकेविरुद्ध टी ट्वेंटी आणि वन डे मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा झाली तेव्हा चित्र मात्र बदललेलं होतं. कथानकाला अचानक ट्विस्ट आलं. हार्दिकला टी ट्वेंटी संघाचे कर्णधारपद सोपवण्यात आलं नाहीच, याशिवाय त्याच्याकडून उपकर्णधार पदाची जबाबदारी सुद्धा काढून घेण्यात आली.
कर्णधार पदाची जबाबदारी सूर्यकुमार यादवकडे देण्यात आली. सूर्या I P एलमध्ये हार्दिकच्याच नेतृत्वाखाली खेळला आहे. सलामवीर शुभमन गिल याच्याकडे टी ट्वेंटी आणि वन डे संघाच्या उपकर्णधार पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि ऋषभ पंत यांच्यानंतर हार्दिक पांड्या हा तिन्ही प्रकारात खेळण्याची क्षमता बाळगतो. त्याचवेळी सतत दुखापतग्रस्त होत गेल्यामुळे हार्दिकच्या कारकिर्दीला खीळ बसत गेली. जखमेमुळे त्याने स्वतःला कसोटीपासून वेगळे केले. वन डे आणि टी ट्वेंटी यावर त्याचा फोकस होता. अधूनमधून रोहितच्या अनुपस्थितीत त्याने नेतृत्व सुद्धा सांभाळलं होतं. या दरम्यान वन डे विश्वचषकात तो पुन्हा जखमी झाला, त्यामुळे संघाबाहेर बसला. तेव्हापासून बदल सुरू झाले आहेत. I P एलमध्ये गुजरातला पाठ दाखवून हार्दिक मुंबई संघात दाखल झाला. रोहितला वगळून त्याला कर्णधारपद सोपवण्यात आले. यावर टीकेची झोड उठली. I P एलमध्ये मुंबईने दारुण कामगिरी केली. पांड्याचे नेतृत्व पुन्हा एकदा वादात सापडलं. त्याचवेळी लोकांना भीती वाटू लागली की हार्दिकला टी ट्वेंटी विश्वचषकाच्या संघात स्थान मिळणार की नाही. पण स्थान मिळाले आणि हार्दिकने अपेक्षेपेक्षा अधिक सरस कामगिरी करीत टीकाकारांची बोलती बंद केली. याच कारणामुळे रोहितच्या निवृत्तीनंतर टी ट्वेंटी प्रकारात तो कर्णधार पदाचा दावेदार बनला होता. परंतु निवड समितीने गौतम गंभीर यांच्याशी त्यांच्या पुढील तीन वर्षातील योजनांवर चर्चा केली असेल. चॅम्पियन्स ट्रॉफी, विश्वचषक कसोटी चॅम्पियनशिप, दोन हजार सव्वीसचा टी ट्वेंटी विश्वचषक, दोन हजार सत्तावीसचा वन डे विश्वचषक या योजनांविषयी खलबते झाले असावीत. गंभीर यांचे व्हिजन निवडकर्त्यांनी कदाचित जाणून घेतले असेल. त्यामुळे आता पुन्हा स्वतःला सिद्ध करण्यासाठी हार्दिक पांड्याला मोठी कसरत करावी लागणार आहे.